चौक चांदणी चौकातल्या आज इचलकरंजी इनरव्हीलच्या माध्यमातून इनरव्हील आयलंड हा जो या ठिकाणी विकसित केला, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले इनरव्हीलचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय पाटीलताई, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या इनरव्हीलचे प्रमुख शहराचे माननीय लोखंडे काकी, आणि या कार्यक्रमाला आवर्जून मला ज्यांनी आमंत्रण दिलं आणि या चौकचा माझ्याकडून फॉलोअप जो घेतला, ज्याचे जे आमचे लहानपणापासून बॉस आहेत अशा प्रेमा आंटी केला, अशा पाटीलताई, उपस्थित सर्व इनरव्हीलच्या मेंबर्स, उपस्थित तरुण मित्र, या परिसरातले सर्व नेते, इथे कलागते साहेब असू देत, अरुण ललवाणी, संग्राम स्वामी, प्रसा प्रमोद बसाटे, अनिकेत पाटील, आसिफ, याच्यासाठी मी या परिसराचा आमदार म्हणून मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. एक साधारण दोन महिने अगोदर ते फोन आला, राहुल मी प्रेमा आंटी बोलते, मी मुंबईला होतो. हा आंटी बोला, म्हटलं काय काय विषय आहे? मग काकीनी सांगितलं, आंटीनी सांगितलं की चांदणी चौकचा सुशोभीकरणाचा प्रस्ताव आम्ही महानगरपालिकेमध्ये दिलाय, परंतु तो बराच दिवस दिवस देऊन सुद्धा आम्हाला परवानगी मिळत नाही. आमच्याकडे तो निधी वर्ग झालाय आणि आम्हाला ते काम सुरुवात करायचं आहे आणि काम सुरुवात करण्यासाठी अधिकृत परमिशन आम्हाला महानगरपालिकेची लागते. आंटीनी सांगे आंटीना सांगितलं की मी एक दोन दिवसामध्येच महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये माझी आयुक्तांच्या बरोबर बैठक आहे आणि त्या बैठकीबरोबर मध्ये झाल्यानंतर तुमचे प्रतिनिधी पाठवून द्या आणि मी संबंधित अधिकाऱ्यांना तो त्या ठिकाणी सूचना देतो. आंटीनी पाठवला, तुमचा अधिकारी याला आपल्या इचलकरंजीचे बांधकाम अधिकारी क्षीरसागर साहेबांना जोडून दिलं आणि हा प्रकल्प या आयलँडचा विकसित करण्याचं काम या ठिकाणी चालू झालं. काम अतिशय गतीनं आणि सुंदर या ठिकाणी झालं. एक चांगलं इचलकरंजीमध्ये खरोखर एक कौतुकाची गोष्ट अशी म्हटली पाहिजे, जी कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा आपली दिसत नाही, की जे जे आपले मेन सर्कल आहे त्या मेन सर्कलचं सुशोभीकरण फार चांगल्या पद्धतीनं सुंदर आपल्या ह्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या ठिकाणी दिसत.